तावडे हॉटेल ते गांधीनगर रोडवर उचगाव हद्दीमध्ये बक्षाराम गोगी आणि मुकेश गालिचा यांनी बेकायदेशीर बांधकाम सुरू ठेवलंय. नागरी विकास प्राधिकरणानं नोटीस बजावूनही संबंधितांकडून बांधकाम सुरूच आहे. दुसरीकडे नागरी विकास प्राधिकरणाचं अध्यक्षपद पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे असून त्यांनी याबाबत कारवाई करणं अपेक्षित आहे. करवीर तालुक्यातील तावडे हॉटेल गांधीनगर रोडवर उचगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये बक्षाराम रामचंद्र गोगिया यांनी तर मुकेश अशोकलाल गालिचा यांनी बेकायदेशीर बांधकाम सुरू ठेवलंय. हे क्षेत्र नागरी विकास प्राधिकरण क्षेत्रामध्ये येत असल्यानं त्यांची परवानगी घेणंही क्रमप्राप्त आहे. पण या दोघांनी प्राधिकरणाची कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीर बांधकाम सुरू ठेवलंय. याबाबत प्राधिकरणानं त्यांना नोटीस बजावली आहे, मात्र संबंधितांनी बांधकाम सुरूच ठेवलंय. याबाबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव, जिल्हाधिकारी अमोल येडगे, Kolhapur नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि उचगाव ग्रामपंचायत यांना भेटून कंचन अनिल कामरा यांनी निवेदन दिलंय. प्राधिकरणाचं अध्यक्षपद पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे असून त्यांनी याबाबत संबंधित बांधकामधारक, ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.